नागपूरमधील एम्सच्या विषाणू संशोधन आणि निदान प्रयोगशाळेला अधिकृतपणे मंकी पॉक्स चाचणी प्रयोगशाळा म्हणून मान्यता. समृद्धी महामार्गावर पुन्हा भेगा. महिन्याभरापूर्वीच झाली होती दुरुस्ती. निर्मिती आणि दुरुस्तीवर प्रश्नचिन्ह. MSRDCचा दावा फेल. अल्पवयीन मुलांनी कबड्डीपटूला संपवले. कोयत्याने डोक्यात केले सपासप वार. सांगली येथील थरारक घटना. 5 मुले ताब्यात. शरद पवारांना राजकारण कळले, पण ओबीसींचे अंतःकरण नाही. तसे झाले असते तर ते पंतप्रधान झाले असते. लक्ष्मण हाके यांची शरद पवार यांच्यावर टीका. फडणवीस खरे शिवभक्त असतील तर त्यांनी केसरकरांना मंत्रालयासमोर जोडे मारतील. मालवणमधील घटनेवरून संजय राऊत यांचा हल्लाबोल. कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. प्रशासनाच्या मदतीने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. संतापजनक घटना. 55 वर्षीय पित्याकडून 16 वर्षीय मुलीवर अनेकदा बलात्कार. आईच्या तक्रारीनंतर आरोपी अटकेत. मातोश्रीवर आघाडीची तातडीची बैठक. पुढील आंदोलनाची रणनीती तसेच जागा वाटपाची चर्चा होणार. ठाकरे, पवार, पटोलेंचीही उपस्थिती. पत्ता सोडा, प्रायश्चित घ्या असे कोडग्यांना सांगणे व्यर्थ, तरी तुम्हाला जावेच लागेल. ठाकरे गटाचा राज्य सरकारवर हल्लाबोल. लाडकी बहीणचा अर्ज भरायला जाताना 4 जण गेले वाहून. काठावरील महिलांना तिघांनी वाचवले. एक महिला अजूनही बेपत्ता. क्लास चालकाकडून विद्यार्थिनींचा विनयभंग. पीडितेच्या तक्रारीनंतर क्लास चालक अटकेस. अनुभव नसलेला आपटेच्या नौदलाला पत्ता दिला कुणी? जयंत पाटील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक. RSSचे प्रमुख मोहन भागवत यांना आता मोदींसारखी सुरक्षा. सुरक्षित कारणास्तव गृह मंत्रालयाने घेतला मोठा निर्णय. शिवरायांचा पुतळा बनवणारे झाले गायब. शिल्पकार Jaydeep Apte not reachable. Structural consultant Chetan पाटीलसह गायब दोघांच्या घरांना टाळे. ज्यांना पक्ष सोडून जायचे आहे त्यांनी खुशाल जावे, पक्ष कुणालाही अडवणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांचे विधान. हर्षवर्धन पाटलांना टोला.
अजित पवारांची जनसन्मान यात्रा वसमतमध्ये, खासदार कोल्हेंच्या टक्केवारीचा आरोप. उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष. कोणाला तरी पाडण्यासाठी काही भाऊ सुपारी घेतात, आता माफी नाही, हिशोब होणारच. बच्चू कडूंच्या बालेकिल्ल्यात नवनीत राणा कडाडल्या. रेल्वेमधील खाद्यपदार्थांची गुणवत्ता तपासण्यास सुरुवात. पॅन्ट्री कारमध्ये जाऊन स्वच्छता, खाद्यपदार्थांची केली तपासणी. जिल्ह्यात 1 एप्रिल ते 26 ऑगस्ट पर्यंत सर्पदंशाच्या 876 घटना. रोजी सरासरी 7 जणांना सर्पदंश. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 412 जणांवर उपचार. दिग्रस नगरपालिका येथील प्रकरणात अधिकाऱ्यांचे पत्र. अखेर महिला लिपिकास दिव्यांग प्रमाणपत्र सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. पोषण आहारासाठी फक्त 2,500, 4,500 कर्मचारी वाढीव वेतनाच्या प्रतीक्षेत. 12 वर्षात 1,500 रुपये वाढ. पशुपालनातून शेतकऱ्यांची समृद्धीकडे वाटचाल सुरू. कुलगुरू डॉक्टर गडाख यांचे प्रतिपादन. विवेकानंद आश्रमामध्ये शेतकरी मेळावा यशस्वी. श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने गोकुळाष्टमी साजरी. एकनाथ महाराज यांचे 69वे पुण्यतिथी सोहळा. अतिवृष्टीचा 10,000 हेक्टर क्षेत्रांवरील पिकांना फटका. नुकसान भरपाईसाठी हवेत 9 कोटी 84 लाख. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यांवर प्रबोधन करणे गरजेचे. लोकशाहीसाठी समंजस संवादाच्या वतीने लातूरच्या डॉक्टर नागेश्वर कुंभार यांचा सत्कार. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, बार्शीत युवा सेनेची तहसीलदारांकडे मागणी. बार्शीतून गतवर्षी 81 तर यंदा 35 दुचाकींची मुख्य ठिकाणाहून चोरी. पोलीस तपासात 2 वर्षात 24 दुचाकी सापडल्या. मोहोळ ते बसवनगर मार्गावर जागोजागी खड्डे. कामातीत खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता. अहमदनगर अप्पर तहसील कार्यालयाविरोधात मोहोळमध्ये पुन्हा बेमुदत धरणे आंदोलन. मागणी मान्य न झाल्याने संघर्ष समिती वतीने पुन्हा आंदोलन सुरू. वंचितांनी उत्कर्षासाठी योजनांचा लाभ घ्यावा. लोहाऱ्यात उत्कर्ष बहुजनांचा संकल्प बहुजन कल्याणाचा मध्ये पाटील यांचे आवाहन. साईबाबा समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा. शिर्डीत साई मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमात दर्शनासाठी भाविकांची गर्दी.
श्रीगोंद्यात ओल्या दुष्काळाचे संकट, खरीप धोक्यात, शेतकरी अडचणीत. सततच्या पावसाचा पिकांवर परिणाम, नुकसानीच्या पंचनाम्याकडे मात्र दुर्लक्ष. महंत योगी गेंडानाथ महाराज यांच्या अध्यात्माचा होता मोठा अभ्यास, संगमनाथ महाराज यांचे प्रतिपादन. पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्यक्रम. शासकीय सेवेत सामावून घेण्यासाठी पोषण आहार कर्मचाऱ्यांची निदर्शने. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात केले ठिय्या आंदोलन. चंदनपुरी रस्त्याखाली बोगद्यात पाणी, खड्ड्यांमधून वाहन चालकांची मोठी कसरत. जुन्या मोसम पुलाची चाळण, 150 मीटर रस्त्यावर चाळीपेक्षा जास्त खड्डे. नवीन पूल लोकार्पणाअभावीच बंद, वाहनधारकांची कसोटी पाहणारा काळ. पावसाळा संपत आला तरी अणवा येथे जलसाठे कोरडे. भोकरदन तालुक्यात अजूनही दमदार पावसाची अपेक्षा. सरकार पाडून हे 40 जण गुवाहाटीत. भाजपचे सरकार शेतकरी विरोधी. लासूर स्टेशन येथील शिवसंकल्प मेळाव्यात आदित्य ठाकरे यांनी घेतला समाचार. सिल्लोडला मुस्लिम बांधवांचा आक्रोश मोर्चा. वादग्रस्त वक्तव्यांची चौकशी करा, मुस्लिम बांधवांची मागणी. पंढरपूर येथे चंद्रभागा इशारा पातळीवर. घरात पाणी, 82 कुटुंबांचे स्थलांतर सुरू. उजनीतून विसर्ग 1,45,000 क्युसेकवर जाण्याची शक्यता.